Side pleats किंवा हिप प्लीट्स करण्याच्या चार वेगवेगळ्या आणि सोप्या पद्धती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. हॅक नंबर वन, यामध्ये साईड प्लीट्सचा काठ घ्या आणि त्याला स्ट्रेच करा चांगलं आणि मग खालच्या बाजूला पिन लावून घ्या. त्यानंतर थोडी जागा सोडून पीळ घालायला सुरुवात करा आणि मग तो पीळ खोचून घ्या आणि मग निऱ्या घालून घ्या. That's it. अशा पद्धतीने Side Pleats झालेले आहेत. ऑल्सो मी काही एक्सपर्ट नाही आहे, मी सुद्धा इंटरनेटवरतीच वेगवेगळे व्हिडिओज बघून आणि मग त्याची प्रॅक्टिस करून शिकली आहे. त्यामुळे माझ्या प्लीट्स तेवढ्या प्रिसाइसली आल्या नाही आहेत जितक्या एखाद्या saree draping आर्टिस्टच्या येतात. पण कोणाचीही मदत न घेता तुम्हाला घरच्या घरी पटकन साडी नेसायची असेल आणि छान Side Pleats करून साडी नेसायची असेल तर या व्हिडिओची तुम्हाला नक्की मदत होईल. आता दुसरा हॅक जाणून घेऊयात. साईड प्लीट्सचा काठ घ्या आणि त्याच्या अगदी टोकाला थोडासा पीळ द्या. आणि पीळ देणं इथे कंपल्सरी नाही आहे, पीळ नाही दिला तरीही चालेल. आता ते जे टोक घेतलंय ना तुम्ही, त्यामध्ये अंगठी घाला. अंगठी जितकी छोटी असेल ना त्याला तितक्या जास्त प्लीट्स येतात, त्यामुळे शक्यतो छोटी अंगठी घ्या. माझ्याकडची जी अंगठी आहे ना ती मोठी आहे, पण तुम्ही छोटी अंगठी वापरण्याचा प्रयत्न करा, प्लीट्स अजूनच सुंदर दिसतील. आता ही जी अंगठी आहे त्याला पीळ बसेपर्यंत पुढे सरकवा आणि मग तिला खेचून घ्या. लक्षात ठेवा, ते खेचताना अंगठी बाहेरच राहिली पाहिजे, आत नाही गेली पाहिजे. ऑल्सो अंगठी घातल्यावरती तुम्ही काय करू शकता, पुढे एक गाठसुद्धा बांधू शकता आणि गाठ बांधून मग तो जो भाग आहे तो खोचू शकता. गाठ न बांधताही तुम्ही खोचू शकता आणि गाठ बांधूनही खोचू शकता. आता यानंतर तुम्ही छान निऱ्या घालून घेऊ शकता आणि तुम्ही बघू शकता Side Pleats झालेले आहेत. हॅक नंबर थ्री, यासाठी आधीच निऱ्या घाला आणि मग आतली जी निरी आहे ना ती सोडा. आता ही आतली निरी सोडल्यावरती उरलेल्या ज्या निऱ्या आहेत ना त्यांना तुम्हाला खोचायचंय. निऱ्या खोचल्यावरती सोडलेली जी निरी आहे ना, आपण जी आधी सोडली होती, तिला आतल्या बाजूनी खेचून दुसऱ्या बाजूला घ्यायचंय. जसं मी व्हिडिओमध्ये करते ना त्याच पद्धतीने करायचंय. आणि मग ती जी आतल्या बाजूनी घेतलेली निरी होती ना तिला साईडला खोचून घ्यायचंय. That's it. अशा पद्धतीने Side Pleats झालेल्या आहेत. आणि Side Pleats करून झाल्यानंतर त्या ज्या प्लीट्स आहेत त्या मी पुन्हा हाताने व्यवस्थित सुद्धा करते, त्यांना व्यवस्थित सेट करते. सो तसं सुद्धा तुम्ही करू शकता. आता शेवटचा हॅक बघूया, तो म्हणजे हॅक नंबर फोर. हा हॅक अगदी सोपा आहे. साईड प्लीट्सचा काठ घ्या आणि त्याला पीळ द्या. पीळ दिल्यावरती त्याला व्यवस्थित स्ट्रेच करून खोचून घ्या आणि मग निऱ्या घाला. अशा पद्धतीने Side Pleats झालेले आहेत. सो येस, अशा पद्धतीने Side Pleats करण्याचे चार वेगवेगळे आणि अगदी सोपे म्हणजे घरच्या घरी करता येतील असे हॅक आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत, तुमच्या मैत्रिणींपर्यंत नक्की शेअर करा. साडीचे अजून कोणते हॅक्स तुम्हाला पाहायला आवडतील हे सुद्धा मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.